मतदान जनजागृती कार्यक्रम डोम खडक येथे उत्साहात संपन्न. पेठ तालुक्यातील डोम खडक येथे स्वीप मतदान जनजागृती कार्यक्रम अंतर्गत दिनांक 24 एप्रिल रोजी डोम खडक येथे गृहभेट देऊन 100% मतदान कसे होईल यासाठी जनजागृती करण्यात आली. या मतदानाचे महत्त्व, मतदान ॲपविषयी माहिती दिली. तसेच दिव्यांग मतदार, 80 वर्षावरील मतदार यांच्या भेटी घेऊन मतदान करण्याविषयी मार्गदर्शन केले. यावेळी मुख्याध्यापक श्री केशव महाले सर, सपकाळे मॅडम, अंगणवाडी सेविका, मदतनीस उपस्थित होते.
निवडणूक 2024 लोकसभेची निवडणूक आहे. आपलं मतदान 20 मे या रोजी सकाळी 7 ते संध्याकाळी 6पर्यंत असणार आहे. प्रत्येकानं आपल्याला लोकशाहीनं मतदानाचा अधिकार दिलाय आणि आपण मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. असं कुणी म्हणायचं नाही, मी गेलो नाही गेलो, माझ्यानं काय फरक पडणार. पण प्रत्येकानं 100% आपल्या घरात जेवढे मतदार आहेत त्यांचं 100% मतदान हे 2024चं मतदान दाभाड येथं आपलं बूथ आहे. आपल्याला लोकशाहीनं अधिकार दिलाय, आपण मतदान केलं पाहिजे. त्यासाठी 100% घरातल्या सगळ्या मतदारांनी मतदान केलं पाहिजे.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी धर्मराज चौधरी, पेठ.